नमस्कार, मी अश्विनी डिके. आज आपण अश्विनी स्वादिष्ट किचनमध्ये एक चटपटीत चमचमीत पदार्थ कसा करायचा ते बघणार आहोत. चमचमीत चटपटीत काहीतरी खावंसं वाटतंय का? मग त्यासाठी आजची ही रे-, रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. अगदी पटकन होणारी इन्स्टंट मिनी कचोरी, ती पण विदाऊट स्टफिंग अशी आपण करणार आहोत. कशी करायची पटकन बघूया. तुम्हाला पण त्याची उत्सुकता लागली असेल ना? पहिल्यांदा साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. आज आपण इन्स्टंट मिनी कचोरी करतोय, ती सुद्धा विदाऊट स्टफिंग. त्यासाठी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण मैदा वापरत नाही आहोत, गव्हाचं पीठ दीड कप घेतलेलं आहे. त्यात घालण्यासाठी इथे दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत. एक टीस्पून बडीशेप, एक टीस्पून धने भाजून त्याचे ओबडधोबड वाटून घेतलेले आहे, कुटून घेतलेले आहे धने, एक टीस्पून जिरे, एक टीस्पून पांढरे तीळ, कोथिंबीर भरपूर सारी, चवीनुसार मीठ घालायचं आहे. दोन हिरव्या मिरच्या क्रश करून घेतल्या आहेत. अर्धा इंच आल्याचा तुकडा किसून घेतलेला आहे. एक टीस्पून रेड चिली फ्लेक्स घेतलेत. रेड चिली फ्लेक्स नसतील तर तुम्ही थोडंसं हिरवी मिरचीचं प्रमाण वाढवू शकता किंवा लाल मिरची पावडर घालू शकता. अर्धा टीस्पून काळ्या मिऱ्याची पूड आहे आणि इथे दोन टेबलस्पून एवढं खाण्याचं तेल घेतलं आहे. या दोन टेबलस्पून तेलात आपल्याला पहिल्यांदा गोळा बनवून घ्यायचा आहे कचोरीचा. फ्राय पॅन गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यात हे दोन टेबलस्पून घेतलेलं तेल घालतेय. तेल गरम झालंय, जिरं घालते आहे, बडीशोप घालूया, कुटलेले धने घालायचे आहेत, तीळ घालतेय. या कचोरीला फार सुंदर वास येतो. आता ते आपल्याला दीड कप पाणी घालायचंय. त्यापूर्वी आता हिरवी मिरची घालूया, आलं, आपण दीड कप गव्हाचं पीठ घेतलंय, एक कप यामध्ये मी पाणी घालतेय.
अजून अर्धा कप घातलं. पाण्यामध्ये मीठही घालायचं आहे. पाण्याला थोडी उकळी आल्यावर मी रेड चिली फ्लेक्स घालते आणि मिरपूड. रेड चिली फ्लेक्स घालूया, मिरपूड घालते आहे. पाण्याला उकळी आली आहे, आता पॅन खाली घेते आणि आपण त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ थोडं थोडं करून घालायचं आहे, गाठी होऊ द्यायच्या नाहीयेत. हे उरलेलं अर्धा कप पीठ आहे तेही घालते आहे. उकळलेल्या पाण्यामध्ये गव्हाचं पीठ घालून त्याचा छान आपण गोळा बनवून घेतलेला आहे. आता मी गॅस बंद करणार आहे. मस्त बाउलमध्ये गोळा काढून घेऊया आणि आता आपण बटाटा त्याच्यावरती किसून घालूया. दोन आपण बटाटे उकडून घेतले, त्याची मी सालं काढून घेतली आहेत आणि बारीक किसणीने किसणार आहे, मोठ्या किसणीने बटाटा किसत नाहीये. बटाटा किसून घातलाय आणि कचोरी अजून आपली छान अजून चटपटीत होण्यासाठी मी इथे अर्धा टीस्पून आमचूर पावडर घालते. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसाला घालू शकता किंवा अर्धा चमचा लिंबाचा रसही घालू शकता. कोथिंबीर घालूया आणि आता सगळं एकत्र छान मळून घ्यायचं आहे आपल्याला. हाताला थोडंसं तेल घेते आणि गोळा चांगला मळून घेणार आहे. छान एकजीव करून घ्यायचा आहे आपल्याला. आपला गोळा छान मळून झालेला आहे. पाच मिनिटं झाकून ठेवूया आणि तोपर्यंत डीप फ्राय करण्यासाठी आपण कढईत तेल गरम करायला ठेवूया.
आपला हा गोळा मळून ठेवला होता आपण मुरण्यासाठी, छान मुरलाय. आता त्याचे छोटे छोटे आपण पोळीला गोळे काढतो तसे गोळे काढायचे, गोल करायचं आणि थोडंसं चपटं करायचं, खूप चपटं करायचं नाही. अशा पद्धतीने आपण सगळ्या कचोरी तयार करून घेणार आहोत आणि तेल तापलं की त्याच्यामध्ये तळून घेणार आहोत. यात कुठलंही आपण स्टफिंग घालणार नाही आहोत. तेल तापलेलं आहे. पहिल्यांदा तापलेल्या तेलातच सगळे आपण घालून घ्यायचे तीन चार पकोडे, पकोडे नाही कचोरी, आणि नंतर मीडियम फ्लेमवरती आपल्याला ते तळून घ्यायचे. लग नाही, लगेच हलवायचं नाहीये, थोडंसं झाल्यानंतर स्टीफ झाल्यानंतर आपल्याला ते उलटवायचे. वा, काय सुंदर दिसतायत बघा, काय सुंदर झाल्यात बघा आपल्या कचोऱ्या, मस्त फुगल्या आहेत आणि रंगही एकदम सुंदर. याच पद्धतीने पुढच्याही कचोरी आपण तळून घेऊया. कचोरी तळत असताना त्यामध्ये मी आता या दोन मिरच्या घालणार आहे, त्यामध्ये कट केल्या आहेत, त्याही आपण तळायला घालूया. आपली इन्स्टंट मिनी कचोरी आणि ती सुद्धा विदाऊट स्टफिंग अगदी करून तयार झाली. काय सुंदर दिसतेय बघा, किती कमी वेळात झाली ही कचोरी. जेव्हा आपल्याला समोसा खावासा वाटतो, कचोरी खावीशी वाटते किंवा मस्त कोणीतरी आपल्याला भजी करून द्यावीशी वाटतात, तेव्हा त्यासाठी ही रेसिपी अगदी सुंदर आहे, कारण अगदी घरातल्या साहित्यात होणार आहे. आपण यामध्ये मैदा, रवा, बेसन पीठ याचा कशाचाही वापर केलेला नाहीये. अगदी गव्हाच्या पिठापासून आपण ही कचोरी बनवलेली आहे.
तुम्ही सुद्धा या पद्धतीने मिनी कचोरी करून बघा आणि मला कसं वाटतंय तुम्हाला त्याची नक्की कमेंट द्या. आजच्या या मिनी कचोरीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर पटकन लाईक करा आणि तुमच्या इतर ग्रुप्समध्ये लिंक शेअर पण करा. आत्तापर्यंत तुम्ही माझा जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब पण करा आणि तेव्हा शेजारच्या बेल आयकॉनवरही दाबा, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. आज आपण जेवढं साहित्य घेतलं त्या साहित्यामध्ये या साईजच्या वीस कचोरी तयार झाल्यात, म्हणजे साधारण चार ते पाच माणसांसाठी अगदी व्यवस्थित नाश्ता होतो. पुन्हा आपण नवीन अशा छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.